बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
बजेट सादर होत आहे.
हा?
बजेट सादर होत आहे.
केंद्रीय बजेट आज.
केंद्रीय बजेट सादर होत आहे. काय अपेक्षा आहे आपल्याला?
आता अपेक्षा काय असणार? सर्वसाधारणपणे जे आहे, शेतकरी आहे, कर्मचारी आहे, गरीब आहे, काय त्यांच्या कल्याणाचं हे बजेट असलं पाहिजे. कारण असं सारखं ती टीका जी होते, श्रीमंत अधिक श्रीमंत होत आहेत, गरीब अधिक गरीब होत आहेत, तर ते थांबण्याची प्रक्रिया जी आता काही सुरू करण्यात आलेली आहे त्याला वेग देण्याची आवश्यकता आहे.
सर, जीडीपी जो सांगितलं, जीडीपी जो आहे देशाचा तो 6.3 किंवा 6.8 राहण्याचा अंदाज आहे, पण तो देशाच्या मानाने ते कमी वाटतोय, त्याच्यामुळे महागाई वाढण्याची शक्यता आहे.
हां? कारण त्याने सांगितलेलं आहे की जर आपल्याला जे आहे 5 ट्रिलियनचं उद्दिष्ट जर गाठायचं असेल आणि काही वर्षामध्ये जे आहे आपल्याला विकसित राष्ट्र म्हणून जर घोषित करायचं असेल तर आपला विकास दर आणखीन वाढवावा लागेल, तो तेवढ्यावरच थांबता कामा नये. मग तो विकास दर वाढवण्यासाठी काय करायला पाहिजे, ते त्याची अपेक्षा जी आहे ह्या बजेटमधून आहे.
भाजप सध्या आता फुले शाहू आंबेडकरांचे मानताय, त्यानुसार काम करताय, तर त्यांच्यासोबत काम करण्यात काय हरकत आहे? म्हणजे तुम्ही संकेत देताय भाजपकडे जाण्याचं?
तसं काय अर्थ, आता भाजपबरोबर आम्ही आहोतच ना मंत्रिमंडळामध्ये. भाजपबरोबर जाण्याचा संकेत काय देतो? भाजपबरोबर मुळात आहोतच आम्ही मंत्रिमंडळामध्ये, काय. आणि मग त्याच्यावर जी भाजप होणारी टीका आहे त्या टीकेला आम्ही उत्तर देतो. फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जात आहेत का? आम्हाला असं वाटतंय की आमचं काम ते करतायत. काय महात्मा फुल्यांची, सावित्रीबाई फुल्यांची प्रतिमा मंत्रालयात लावणं, भिडेवाड्याचा प्रश्न सोडून भिडेवाड्याची शाळा जी आहे, सावित्रीबाई फुल्यांचं जे स्मारक उभं करायचं काम सुरू झालेलं आहे, फुलेवाड्याचा विस्तार करण्याचं काम सुरू झालं आहे, अरणचं सुद्धा काम सुरू झालं आहे, नायगावला सुद्धा जे आहे तिथे सावित्रीबाई फुल्यांचं जे आहे जन्मगाव, तिथले सुद्धा जे आहेत कामाला सुरुवात होते आहे. आणि ओबीसीच्या संरक्षणासाठी ते आमच्याबरोबर जे आहेत जास्तीत जास्त प्रयत्न करतायत. आता जर हे असे असेल तर आम्हाला का आमचे गोरगरीब आदिवासी असतील, भटक्या विमुक्त असतील, दलित आदिवासी, या लोकांना जो कल्याण करेल त्यांच्याबरोबर राहण्यात काही आम्हाला वावगं वाटत नाही.
नाही, जेव्हापासून अमित शहा मालेगावला आले, तुम्हाला एकदम मानाचं स्थान मिळालं, शेजारी बसले, चर्चा झाली, तेव्हापासून चर्चा इतकी साहेब आता पक्षांतर करून भाजपमध्ये जाणार.
मग मी काय करू? चर्चा तुम्ही करताय ना, हां, तुम्ही जी चर्चा करता ती थांबवा. मग आणखी काय सांगू?
साहेब, स्थानिक
घोळ काही संपेना.
संपेल, मला काही कल्पना नाही, मी काही मंत्री
काल गिरीश महाजन यांनी दावा केला आहे की सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवर हे पद माझ्याकडेच पाहिजे म्हणून.
हां, ठीक आहे ना, प्रत्येकाला मागण्याचा अधिकार आहे. त्यांचे 5 आमदार आहेत त्यांचे मतदार आहेत नाशिक जिल्ह्यामध्ये, त्यांना अधिकार आहे मागण्याचा, त्याची चूक आहे.
पण दादा भुसे पण दावा करताय तिथे शिंदे रुसले, रुसून बसले.
दावा तर सगळेच करणार, तर काय.
बरं सर, काल तुम्ही एका कार्यक्रमात स्पष्ट
सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते Priyanka pipe motors and machineries. आमच्याकडे सर्व प्रकारच्या 3 HP ते 12 HP single phase, 2 phase व 3 फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. Priyanka pipe motors and machineries, Patoda road, सबस्टेशनजवळ, Yeola.